मानवतेला काळिंबा फासणारी घटना नांदेड जिल्ह्यातील रोही पिंपळगाव गावात घडलेली आहे. 6 वर्षाची चिमुरडी, तिचं अपहरण करण्यात आलं. 22 तास ती बेपत्ता राहिली आणि रोही पिंपळगाव पासून 15 किलोमीटर अंतरावर मुदखेडच्या जवळ तिचा मृतदेह अतिशय विचित्र अवस्थेमध्ये आढळलेला आहे. तिच्या कानातल्या बाळ्या हिसकावण्यात आलेल्या आहेत, डोक्यामध्ये जबर मारहाण झालेली आहे आणि तिच्यासोबत काही अनुचित प्रकार सुद्धा घडल्याचं चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे. 22 तास पोलिसांनी श्रवण पथक असेल, आघाडीवरचा तपास असेल, तो केलेला नाही. राज्यात कायदा व सुव्यवस्था राहिलेली नाही. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस मंदिराच्या राजकारणामध्ये व्यस्त आहेत आणि त्याच्यामुळे राज्याचा कायदा व सुव्यवस्थाकडे त्यांचं लक्ष राहिलेलं नाही. अतिशय संतापजनक घटना आहे. ही मुलगी मराठा समाजाची आहे, मराठा समाजाचा मुख्यमंत्री आहे, मराठा समाजाचा उपमुख्यमंत्री आहे, तरी सुद्धा या राज्यात मराठा जिजाऊंच्या लेकी सुद्धा सुरक्षित राहिलेला नाहीत. परवा जिजाऊंची जयंती झाली आणि काल जिजाऊच्या लेकीची हत्या झाली. यापेक्षा मोठं दुर्दैव असू शकत नाही. ऑल इंडिया पॅन्थर सेना या घटनेचा निषेध करत आहे. तात्काळ आरोपीला अटक करा. जे कोणी नराधम आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे. मराठा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माझं आव्हान आहे की हो, मंदिरासाठी जा, कुठं आणखी जायचं असेल तिथं जा, पण शेतमजूर असलेल्या या मराठा समाजाच्या बापाच्या लेकीची निर्घृण हत्या झाली, त्याच्या घरी भेट देण्यासाठी नक्की मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी गेलं पाहिजे असं आव्हान सुद्धा या माध्यमातून करतोय. CID मार्फत चौकशी करावी आणि 22 तास बेपत्ता मुलीला त्या ठिकाणी वाचू शकले नसलेली पोलीस सुद्धा, जबाबदार अधिकारी सुद्धा निलंबित झाले पाहिजेत अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. राज्य अतिशय धोक्याच्या वळणावरती उभा आहे. निवडणुका, सत्ता, गटबाजी, पक्षांचं राजकारण, मंदिराचं राजकारण याच्या पलीकडे काही या राज्यात सुरू नाही. जिजाऊच्या लेकी, सावित्रीच्या लेकी, रमाईच्या लेकी महिला या ठिकाणी असुरक्षित आहेत. महिला आयोग हे नावापुरतं झालेलं आहे. त्या पदासाठीच राजकारण सुरू असतं, पण त्याबद्दलची गांभीर्यता कसलीच राहिलेली नाही. दुर्दैव आहे महाराष्ट्रात की आमच्या लेकी अशा निर्घृणपणे मारल्या जात आहेत.
निशब्द आहे. पीडित कुटुंबाचा फोन आल्यापासून त्यांचा असणारा आक्रोश ऐकून माझ्यासारख्या हळव्या मनाच्या संवेदनशील माणसाला नक्कीच हल्ल्यासारखं वाटतंय. मी लवकरच या पीडित कुटुंबाला सुद्धा भेट देणार आहे. जातीपातीच्या पलीकडे हा महाराष्ट्र बहुजनांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. संवेदनशील होऊन या चिमुरड्यासाठी एक आपण व्यापक संघर्ष करणार आहोत. तात्काळ जर भूमिका नाही घेतली तर काही असलं तरी पॅन्थर स्टाईल भूमिका घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय.